हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळेजण? आज आहे रविवार आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी भाग्यश्री तुमचे मनापासून स्वागत करते. काय म्हटलं, चला आज व्लॉग करूया. बरेच दिवस असा म्हणजे व्लॉग रोज व्लॉग असा नाही, घरगुती व्लॉग नाही, पण जसं जमेल तसे मी व्हिडिओज टाकण्याचा प्रयत्न करते. तर आज आहे सुट्टी, रविवार, म्हटलं चला आपला व्लॉग बनवूया. तर बघूया आता दिवसभरात काय काय होतं आहे. आता सगळं आवरून झालेलं आहे, देवपूजा वगैरे झाली, स्वयंपाकाचं पुढं काय काय कुठपर्यंत तयारी झाली काय काय हे सगळं मी तुमच्याशी शेअर करते. आत्ता वाजलेले आहेत 11. तर बघूयात आता मग, चला व्हिडिओ कंटिन्यू पहा. आणि हां, छान छान कमेंट करताय, नवीन नवीन आपले फॅमिली मेंबर्स ॲड झालेले आहेत, तर छान कमेंट करताय त्याबद्दल मनापासून thank you. आणि असंच सपोर्ट असू द्या. एका यूट्यूबरला दुसरं काय हवं असतं की आपले व्हिडिओज पाहिले जावे, त्याला छान छान कमेंट्स याव्यात, लाईक करावं. जर काही सजेशन असतील, जर काही मिस्टेक असतील, तुमची काही मतं असतील तर ती तुम्ही शेअर करू शकता नक्कीच. तर बघूयात आता व्लॉगमध्ये काय काय.
तर फ्रेंड्स, हा बघा पसारा सकाळचा, साधारण 8-8:30ची वेळ असेल. इकडे सुकं खोबरं आहे आणि हे ओलं खोबरं आहे. तर नारळाच्या वड्या करायच्या आहेत, वाटण करायचं आहे. तर म्हणलं आठवड्याचं काम करावं. इकडे दूध आलेलं होतं ते तापायला ठेवलेलं आहे. आणि सांडग्याची अशी सरबरीत किंवा पातळ अशी आमटी बघूया आता कशी होते. म्हणजे ते ठरलं नाही, पण सांडग्याची आज आमटी करणार, कारण आज रविवार म्हणल्यावरती आज तर संध्याकाळी बाजार असतो. आठवड्याचं सगळं जे काय आणलेलं असतं ते संपलेलं असतं. त्यामुळे मग हे आमच्या ताईंनी सांडगे दिले होते, मे महिन्यात आले तेव्हा आणले होते. तर म्हणलं याची मस्तपैकी अशी झणझणीत आमटी करूया आज संडे स्पेशल अशी. आणि मग काढून ठेवले ते. आणि इकडे दोघांना की शिरा हवा होता, भूक लागलेली होती सकाळी आंघोळ झाल्यावरती. म्हणलं रवा भाजत भाजत आपण लसूण सोलूया, म्हणजे वाटण्याचं काम होईल. तर आठवड्याभराचं असं वाटण करून ठेवायचं आहे, लसूण खोबरं काय काय घालते ते मी तुम्हाला पुढे सांगते. इकडे रवा भाजत आलेला आहे, म्हणजे भाजत आहे मी. तर आर्याचं चाललेलं तर की रोज फ्लेवरचा कर म्हणून शिरा. तर हा माझा आहे बघा, इथे रोज फ्लेवर आहे इथे.
कलर आणि फ्लेवर दोन्ही हे मिक्स असतं, त्याला इमल्शन म्हणतात. तर दूध आणि पाणी मिक्स घेतलं आहे इथे बाउल भरून मी आणि याच्यामध्ये एक मोठा ड्रॉप या इसेन्सचा किंवा इमल्शनचा घातलेला आहे आणि मिक्स करून घेतलं आणि हे रव्यामध्ये ओतलं. रवा भाजत आल्यावरती आणि त्याच्यामध्ये पुन्हा साखर ॲड केली मी. तर अगदी म्हणलं बघूया ट्राय करून कसा लागतोय शिरा. मग झाला चांगला तर परत सगळं व्यवस्थित करून देईन परत कधीतरी. म्हणून ट्रायलसाठी खरं तर असा इसेन्स वापरून आर्या मागे लागली म्हणून या पद्धतीने करून बघितला. तर कसा लागतोय तो त्यांचा रिव्ह्यू आपण पुढेच बघूया. तर इथे मिक्स करून घेतलं म्हणजे गुठळ्या वगैरे नको आणि वाफ काढून घ्यायची एक 5 मिनिट, मग शिरा तयार. तर इकडे माझं लसणाचं काम तर चालूच आहे साईड बाय साईड. हे आहेत सांडगे आणि बघूया आता शिरा.
थोडासा पिंकिश कलर दिसतोय ना? बघा म्हटलं थोडासा घालू खायला.
नाही.
माझा हात अजून गुलाबी आरू आहे का चांगला? आणि चव लागते का?
हो.
तर कमी घातले, तुला गोड लागतंय ना? गौरांग, ए गौरांग, आलास का? अरे गौरांग.
तर बघा इकडे त्या दोघांना शिरा वगैरे दिला आणि इकडे मी वाटण वगैरे करून घेतलं, देवपूजासुद्धा करून घेतली आणि ते तुम्हाला पुढे दाखवते मी. तर इथे एका या प्लॅस्टिकच्या एअरटाईट डब्यामध्ये हे वाटण मी भरून ठेवते. यात काय घातलं तर लसूण खोबरं घेतलेलं आहे आणि कसुरी मेथी थोडी घातलेली आहे आणि बस आल्याचा तुकडा एक घातला. एवढे 4 जिन्नस मी याच्यामध्ये घातले. तर आता बघूया किती दिवस जाते. 5-6 दिवस गेला तरी ठीक आहे. आणि आता हे बंद करून फ्रीजमध्ये ठेवून देते, जेव्हा लागेल तेव्हा यूज करायचं. त्यानंतर इथे लोणी काढायचं आहे. तर मी हे घुसळायला घेतलं आहे, थोडंच आहे, सकाळी फ्रीजमधनं बाहेर काढून ठेवलेलं होतं त्यामुळे अगदी नॉर्मल झालेलं आहे. आणि घुसळलं एक 5 मिनिट घुसळलं की सहज लोणीवरती येतं. थोडं पाणी ॲड करत करत भांडं वगैरे चेंज नाही केलं म्हणजे तो गंज असतो तो कमीच होतो, त्यामुळे मग मी त्यातच फिरवली हे रवी असते ती. आणि सध्या दूध आमचं घरचं बंद आहे.
तर आता पुढचा व्हिडिओ मी नंतर कंटिन्यू करते. आर्याला अबॅकसची टेस्ट सोडवायचे, तिला मोबाईल देते, तिचं महत्त्वाचं आहे. तर 2 टेस्ट ती सोडवेल, नंतर मी मग व्हिडिओ पुन्हा कंटिन्यू करेन. गौरांगलासुद्धा सोडवायचे आहेत, पण तो नंतर सोडवणार आहे असं म्हणतोय. आत्ता तो कार्टून बघतोय. तर घे आर्या धर.
आणि इकडे देवपूजा झालेली मगाशी दाखवायचं राहिलं. आर्याला टेस्ट सोडवायची होती, तिचा क्लासही होता दोघांचा, म्हणजे 12:15 वाजता अबॅकसचा क्लास होता. तर इकडे मी हे जे खोबऱ्याच्या वड्या केल्या ना, त्यातलं थोडंसं सारण ठेवलेलं होतं देवाला पूजा झाल्यावर. आणि इकडे आता वड्याचं काम चालू आहे. तर वड्या कशा होत आहेत तुम्हाला पुढे दाखवते. आणि बघा इकडे ही सांडग्याची आमटी मस्त अशी तर्री आली, त्याला तवंग आलेला आहे. मस्त अशी झणझणीत झालेली होती, चवदार एकदम छान झालेली होती, आवडली सगळ्यांना. आणि इकडे कणिक मळून ठेवलेली आहे, दोघांना क्लासला जायच्या आधी जेवायला द्यायचं आहे. तूपसुद्धा कडवून तयार झालं.
अख्खा ग्लास घेऊ नको अरू, सोसायचं नाही, थोडंसं घे. हां हां बस. साखर. आणि माझा हा जो स्टँड आहे ना, हा बघा कसा लेचा पेचा झालेला आहे, लेचा पेचा. हे खालचं त्याचं निसटतं याच्यातनं, हे जे हुक आहे ना हे याच्यातनं निसटतं आणि त्यामुळे मग मोबाईल धाडकन कधी आपटतो समजत नाही. इथे असा रबर बँड लावलेला आहे, तर हे असं इथे लावून मोबाईल ह्याला अटॅच करावा लागतो. म्हणजे इथून असं घेऊन पुढे असा मोबाईलला ह्याला सॉरी या स्टिकला असा मोबाईल लावावा लागतो. तर किती कधी घेतलाय बरं, वर्ष झालं असेल घेऊन, होय ना आरू? मला वाटतं गेल्या वर्षीच घेतलाय ह्या दिवसात. तर असू द्या, तो किती चालायचा, रोज त्याच्यावर काम आपण करतो, त्यामुळे असू द्या. चला तर बघूया कधी तसंच मी करते आपलं ॲडजस्ट, कधी असं बांधून वगैरे, नाहीतर इथं तिथे कुठे असं मोबाईल ठेवायला जमला तर मग हे करते, तिथे ठेवते आणि मग शूट करते. चला मग व्हिडिओ कंटिन्यू पहा.
तर फ्रेंड्स, आता संध्याकाळची वेळ आहे, मला बाजारात जायचं आहे. त्यापूर्वी म्हणलं भांडी वगैरे घासावीत आणि ह्या वड्या भरून ठेवाव्यात, ज्या ताटामध्ये पसरून पाडून ठेवलेल्या होत्या, तर या डब्यात भरल्या. त्यानंतर मी बाजार करून आले. बाजार एवढा महाग ना, खूप महाग, म्हणजे भेंडी म्हणजे 20 रुपये पावशेर, आमच्यासाठी ती महागच आहे. आता तुमच्याकडे काय रेट आहेत मला नाही माहिती. एक उदबत्तीचा पुडा उदबत्त्या संपल्या म्हणून आणला 25 रुपयाचा. बटाटे 40 रुपयाला किलो. त्यानंतर गवारी 40 रुपये पावशेर. त्यानंतर सांगते कांदे 50 रुपये, लसूण 50 रुपये पावशेर, सॉरी कांदे 50 रुपये किलो आणि लसूण 50 रुपये पावशेर. त्यानंतर ही माठ पोकळ्याची भाजी आणली, कारण उद्या डब्यामध्ये म्हणजे सोमवारी लिफी व्हेजिटेबल द्यायची असते.
त्यामुळे ही माठ पोकळ्याच्या 2 पेंड्या ह्याच एवढ्या स्वस्त, म्हणजे 10 रुपयाला एक पेंडी. आता ह्या सुटल्या होत्या बहुतेक, त्यामुळे ह्या सुट्या सुट्या झाल्या होत्या ही पानं. कोथिंबीर 10 रुपयाला एक पेंडी, याच बाजारात 10 रुपयाला भेटली, नाही तर 20 रुपये 25 रुपये काय त्यांचे रेट, म्हणजे अगदी गगनाला भिडलेले. मी काहीच बाजार आणला नाही, कडधान्य भरपूर आणून ठेवले आहेत घरात सामानात, तर त्यामुळे तीच वापरणार. तर बघूयात आता 4 भाज्या झाल्या तरी बास, 2 दिवस कडधान्य किंवा दुसरं काहीतरी देता येतं. तर अशा प्रकारेच आता महागाई असल्यावरती काय करणार. आणि जास्त काही बाजार नाही आणला, कारण खायला वगैरे होतं घरात केलेलं आणि कडधान्य वगैरे पण होते, त्यामुळे जास्त भाजीपाला नाही आणला. चटणी मिसळायची आहे आम्हाला कांद्या लसणाची, बघूया आता ती उद्या शेअर करते तुमच्यासोबत. आणि इकडे म्हटलं भांडी आधी आपली लावून घेऊया, जी काय आहे ती म्हणजे पुढच्या तयारीला लागता येईल. म्हणजे अजून ती माठ पोकळ्याची भाजी ती स्वच्छ त्याची पानं काढून म्हणजे नीट करून चिरून ठेवायची होती, म्हणजे सकाळी सोपं जातं, घाई होत नाही सगळं करत बसायला. तर ते करायचं होतं, त्यामुळे म्हणलं आधी भांडी ही करावी, कुकर लावावा. तुम्हाला मी ही मटकी दाखवते, मोड आणायला मी ठेवलेली होती, म्हणजे म्हणलं ना कडधान्य आणलेत, मूग मसूर वगैरे मटकी, तर म्हटलं घरी भिजवूया यावेळेस. तर बघा इथे मस्तपैकी मोड आलेत छोटे छोटेसे. मला ते बाजारात ना खरं मोठे मोठे एवढे मोड असतात ना, अजिबात ती मटकी आवडत नाही. इतके मोठे मोठे 1 इंचाचे असे मोड आलेले असतात, अजिबात ते छान नाही वाटत. हे आपले छोटे छोटे मोड छान म्हणजे उसळ, त्याची उसळ किंवा पातळ आमटी म्हणलं तरी रस्सा भाजी मटकीची खूप छान होते. तर बघा इथे पिशवीत अशा प्रकारे मी भरून ठेवली. बघूया आता कधी करायला त्याला मुहूर्त लागतोय. तर बघा हे अशा प्रकारे तुम्हाला आवडला का व्हिडिओ, एक लाईक नक्की करा. चला बाय.